पुणे शहरातील इलेक्ट्रिक ओला बाईक ग्राहक हवालदिल. मोठा गाजावाजा करत केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारने ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी सबसिडी उत्पादक कंपनीला दिलेल्या सवलतींचा फायदा नागरिकांपेक्षा उत्पादकांनी घेऊन वाहने विकून पोबारा केलाय. पुणे शहरात असणारी विक्रेते अठ्ठावीस पैकी पंधरा जणांवर कारवाई करून त्याचा विक्री परवाना बाद केल्यामुळे वाहने नादुरुस्त झाली असल्यास ग्राहकांना सर्व्हिस स्टेशन पूर्ण शहरात शोधत फिरण्याची वेळ आली आहे. त्यामुळे ग्राहकांचा वेळ व पैसा वाया जात आहे. प्रतिनिधीने तीन चार ठिकाणची पाहणी केली असता शोरूम बंद असल्याचं दिसलं आहे. आता ग्राहक देखील नाईलाजाने ग्राहक न्यायालयाचा दरवाजा ठोठवणार असल्याची प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. ओला गाड्यांच्या सदोषपणाच्या यामागेही खूप बातम्या, व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. तरीही कंपनी कोणतेही उपाय करताना दिसून येत नाही. तरी शासनाने या ग्राहकांच्या समस्यांची दखल घेऊन संबंधित ओला कंपनीवर कारवाई करावी अशी ग्राहकांनी मागणी केली आहे.
करो आपण आलेलो आहोत ओला इलेक्ट्रिक गाडीचे जे काही शोरूम आहे अ, कॉर्पोरेशनच्या जवळ हे ओलाचं शोरूम आहे. या ठिकाणावरून गाड्या विकल्या जातात आणि सर्व्हिस सर्व्हिसिंग पण केली जाते. परंतु आपण पाहताय या सर्व्हिसिंगसाठी आलेल्या एवढ्या गाड्या आहेत, या गाड्या सर्व्हिसिंग न करता हे दुकान, हे शोरूम बंद झालेलं आहे. त्यामुळं ओला जे गाडी मालक आहेत ते गॅसवर आहेत. आता या ज्या गाड्या घेतलेल्या आहे लाख लाख, दीड दीड, दोन दोन लाख रुपयाला, तर या गाड्यांचं करायचं काय? हे बघा, अशा अवस्था या ठिकाणी आहे. आपल्या समोर काही ग्राहक देखील आलेले आहेत, त्या ग्राहकांचं म्हणणं ऐकून घेऊया. पुण्यामध्ये त्यांनी किती ठिकाणी प्रवास केलाय या गाड्या रिपेअरिंग करण्यासाठी किंवा काही तक्रारी असतील गाड्यांच्या तर सॉल्व्ह करण्यासाठी ते इथं आलेले आहेत. आपण त्यांचं मत जाणून घेऊया. आपण पाहूया, एक ग्राहक आहेत ओलाचे, खूप वर्षापासून तुम्ही गाडी वापरताय, त्या गाडीच्या सर्व्हिसिंग संदर्भात आणि या शोरूमच्या संदर्भात आपला काय अनुभव आहे आपण तो व्यक्त करा.
तीन वर्ष आली मी गाडी घेऊन आणि या तीन वर्षामध्ये लास्ट एका वर्षामध्ये कमीत कमी चार महिने माझी गाडी सर्व्हिस सेंटरला होती. विमाननगर सर्व्हिस सेंटरला मी तीन महिने गाडी होती, तिथे बॅटरीचा इश्यू होता. त्याच्यानंतर पुन्हा आता दोन महिन्यापासून माझा ब्रेक पॅड आणि ब्रेकचा इश्यूज आहे. मी विमाननगर सर्व्हिस सेंटरला गेलो होतो, त्यांनी मला शिवाजीनगरला पाठवले आणि मी आता इकडे शिवाजीनगरला आलो तर हे बंद आहे. गेले दीड महिने झाले मी कंप्लेंट केलेली आहे, इश्यू असतात सोशल मीडियावरती पण मी खूप सारे कमेंट्स वगैरे रेस केलेले आहेत, परंतु मला कोणाचाही अजून काही रिस्पॉन्स आलेला नाही ओला कंपनीकडनं.
असेच अजूनही काही ग्राहक इथं येत आहेत. आपलं नाव काय दादा, आपण काय प्रॉब्लेम आपल्याला येतोय आणि आपल्या गाडी संदर्भात आपला काय अनुभव आहे?
ॲक्च्युली माझं नाव सौरभ ननावर आहे. मला परचेस करून गाडी दीडच वर्ष झाला होता. मागच्या डिसेंबरला मी घेतलेली, पण एक्झॅक्टली दीड वर्षानंतर त्याचा बॅटरी कनेक्टर तुटला. ओके, जो त्याचा क्वालिटी इश्यू आहे, जो त्याचा क्वालिटी इश्यू आहे तेच मी जुलै अठराला गाडी इकडे दिलेली आहे, पण अजूनही माझी गाडी इकडेच पडून आहे. ते दर दिवशी मला तेच म्हणतात की या हफ्त्यात होईल, त्या हफ्त्यात होईल. एवढंच नाही, पण मी त्यांच्या कंपनीला पण एक मेल टाकलेला आहे, ज्याचा रिस्पॉन्स मला एकदाच मेल भेटला, पण त्यानंतर परत काही आला नाही आहे. आणि नेहमी माझं इकडे येऊन मला शेवटीला निराशाच भेटतीये. अजूनही माझी गाडी तशीच पडून आहे. माझ्याकडे त्याचे फोटोज पण आहे, ज्या हालतमध्ये माझी गाडी आहे. पण आता त्यासाठी आम्ही
आपण गाडी इथं सर्व्हिसिंगला दिली तर त्याची काही नोट आपण घेतलेली आहे का यांच्या ताब्यामध्ये गाडी दिलेली आहे?
हो, नोट घेतली होती त्यांनी, मला इन करून घेतलेली आहे गाडी, पण त्याच्यानंतर परत काहीच त्यांचा रिस्पॉन्स नाही. मी त्यांच्या फोन पण ट्राय केले, पण फोनमध्ये पण काही रिस्पॉन्स नाही.
हे पाच पाच वर्षाचा आपल्याला इन्शुरन्स देत आहेत, त्या इन्शुरन्समध्ये वॉरंटी पण देत आहेत, त्यांचे जे काही मेकॅनिकल पार्ट्स वगैरे असतात त्या संदर्भात. तर आपण कंझ्युमर कोर्टात जाण्याचा विचार करताय का?
हो, मी ॲक्च्युली कन्झ्युमर कोर्टात जाण्याचा विचार करतोय, कारण का मी मेलमध्ये पण जेव्हा त्यांना मेल टाकला होता त्याच्यामध्ये पण मी क्लिअर कट हे मेन्शन केलं होतं की मला काहीतरी ठोस सोल्युशन ह्याच्यावर पाहिजे. तर काही नसेल भेटलं तर मग मी लीगल ॲक्शन घेणार आहे त्याच्यावर.
तर असे हे जे काही लोक आहेत, शेवटी आता ग्राहक पंचायतमध्ये पण जे काही कोर्ट आहेत त्या कोर्टात पण जाण्याची यांनी तयारी केलेली आहे. आरटीओ अधिकाऱ्यांना आपण काय संदेश द्याल या संदर्भात?
अ, मी एवढंच सांगेल की तुम्ही पर्सनली ह्या गोष्टीत इंटरव्हीन करा आणि जे कस्टमर्सला जो त्रास होतो आहे त्याच्यामध्ये तुम्ही प्लीज लक्ष घाला आणि ह्याचं काहीतरी एक ठोस सोल्युशन काहीतरी द्या. ॲटलिस्ट जास्तीत जास्त पंधरा दिवस, वीस दिवस पण ओके आहे, पण एवढे तीन चार महिने not acceptable.
वाहन जर कधी वेळेत सर्व्हिसिंग झालं नाही, इन्शुरन्स कंपनी त्याला भरपाई देते, असं इन्शुरन्समध्ये काहीतरी तरतूद आहे असं मी ऐकलंय. त्या संदर्भात आपल्याला काय माहिती आहे? ती भरपाई तुम्ही इन्शुरन्सकडे मागणार आहात का ओला कंपनीकडे मागणार आहात?
मी शेवटीला ओला कंपनीलाच मागणार ही गोष्ट, कारण का इन्शुरन्स कसं ह्यांनी एक वर्षाचाच मला प्रोव्हाइड केला होता आणि ते ऑलरेडी माझं व्हॅलिडिटी केलं, पण माझं जे ओलाचं वॉरंटी आहे ती तीन वर्षाची मला त्यांनी दिलेली आहे. तर जे काय रिप्लेसमेंट किंवा काय असेल ते ओलाच्या स्कोपमध्ये असतं.
किती लाखाची आपण गाडी घेतली होती?
मी एक लाख सत्तरची घेतलेली त्यावेळेस.
अशी ही अवस्था आहे. एक लाख सत्तर हजार रुपयाच्या गाडीला आज रस्त्यावर उभं करून गेलेले आहेत लोक काही. आपण बघतोय एवढ्या ह्या गाड्या सगळ्या इथं दिसत आहेत. आज जनतेकडे कोणाचंही लक्ष नाहीये, जनता याच्यातून पिळवटून चाललेली आहे. आरटीओ अधिकाऱ्यांनी यांच्या या रजिस्ट्रेशनच्या संदर्भात जो काय आहे तो निर्णय तात्काळ घ्यावा. लोकांची जी फसवणूक आणि पिळवणूक चालू आहे याच्यावर कुठेतरी बंधनं आली पाहिजेत असं टॉप न्यूज पुणेच्या वतीने मी आवाहन करतो.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.